बहती हवा सा था वो, गुजरात से आया था वो, काला धन लाने वाला था वो. पाच वर्षात आम्ही मागील खासदाराचा चेहरा सुद्धा विसरलो.
मित्रांनो राम राम. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत प्रशांत सर माहिती. एकंदरीत दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन झालेले आहे त्याविषयी थोडक्यात संबंधित पण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे, भरपूर काही यांच्याकडे माहिती आहे. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला नेमकं निवडून कोण येणार त्या संबंधित सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर दोन हजार चोवीसचा आता इलेक्शन संपलेले आहे सर, नेमकं काय सांगसाल की कोणाची हवा असणार आहे hingoli जिल्ह्यात?
hingoli जिल्ह्यात शंभर टक्के ही आष्टीकर साहेब मशाल म्हणजे शिवसेना गटाची शंभर टक्के hingoli जिल्ह्याचा खासदार होणार आहे, शंभर टक्के hingoli जिल्ह्यात.
नेमकं का वाटलं आपल्याला असं काय होईल hingoliचं?
आता हे जे भाजप सरकार होतं याच्या आधी जनतेनं भाजपला आणि इथल्या खासदारांना बरीच संधी दिली होती, पण काही लोक त्याच्यातून फुटले, काही लोक सोडून गेले, गद्दार झाले, त्याचे बरेचसे असे प्रॉब्लेम आले.
बरं.
पण आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी अडचण ही होती की सामान्य जनतेने जायचं कुणाकडे, हा मेन प्रश्न, हा मुख्य प्रश्न हा होता. त्याच्यासाठी आता तो प्रश्न मिटणार, कारण आष्टीकर साहेब म्हणजे आपल्यातीलच एक आहेत, सरळ स्वभावाने चालणारा माणूस आहे आणि शंभर टक्के hingoliच्या जनतेने आष्टीकर साहेबावर शंभर टक्के विश्वास दाखवलाय आणि शंभर टक्के खासदार आष्टीकर साहेबच होते.
शेतकऱ्याचे प्रश्न काय असतील ते मिटू शकतात का?
शेतकऱ्याचा प्रश्न सोयाबीनला सोयाबीनला हमी भाव नाही. एकेरी शेतकऱ्याच्या सोयाबीनला उत्पादन खर्च लागतोय, एकेरी अठरा हजार रुपये क्विंटलला प्रति एकरी खर्च लागतोय आणि उत्पादन होते चारचा पाचचा उतारा येतोय, कुठं कुठं दोन ते तीनचा उतारा येतोय. तर त्याच्यामुळे हे जे आहे आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमी भाव नाही, यासाठी शंभर टक्के उद्या लोकसभेत hingoli जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भाव, योग्य भाव शेतकऱ्यांच्या शेतमालाला मिळेल याची ते मागणी करतील पुढे.
अं, तर मला सांगा, आता मागचं भाजपचं काळ होतं, जवळपास दहा वर्षे, हेमंत पाटील पाच वर्षे, त्याच्या आधी वर्षे अं, आपल्या hingoli जिल्ह्याला खासदार जे आमदार असतील, हे एकंदरीत वरचं राजकारण, वरचं जर राजकारण भाजपचं आलं किंवा सत्ता आली तर या ठिकाणची जी सीट होती ती hingoliची यायची, hingoliची म्हणजे सैन्याची यायची किंवा इतर पक्षाची यायची. तर hingoliचा काही विकास झाला असं काही वाटतं का तुम्हाला? ती hingoliची यायची, hingoliची म्हणजे सैन्याची यायची किंवा इतर पक्षाची यायची. तर hingoliचा काही विकास झाला असं काही वाटतं का तुम्हाला?
पाच वर्षात आम्ही मागील खासदाराचा चेहरा सुद्धा विसरलो. खासदार कुठे आहे? आम्ही तर मोठा बॅनर लावणार होतो की खासदार कुठे आहे, असे मोठे मोठे बॅनर लावणार होतो. परत हे जे मोदी सरकार आहे, खासदार कुठे आहे, आम्ही तर मोठा बॅनर लावणार होतो की खासदार कुठे आहे, असे मोठे मोठे बॅनर लावणार होतो. परत हे जे मोदी सरकार आहे यांनी आज जी शेतकऱ्यांची फसवणूक केली, व्यापाऱ्यांची तर जीएसटी लावून फसवणूक केलीच, पण मेन शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली मी तुम्हाला सांगतो. आज सरासरी बघितलं, कमी किंवा जास्त शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना आज खा जे बीज घ्यायला, जे आपण बीज पेरतो ते बीज घ्यायला कमीत कमी वार्षिक एक लाख रुपये सरासरी खर्च येतो. जास्त असणाऱ्यांना शेती जास्त असणाऱ्यांना जास्त येतो, पण एक लाख रुपयावर अठरा टक्के जीएसटी लावती सरकार. अठरा टक्क्यामधून सहा हजार रुपये, अठरा हजार ते घेतायत, सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतायत. म्हणजे एका शेतकऱ्याकडून बारा हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्याकडून काढता येते. म्हणजे ही शेतकरी विरोधी सरकार आहे. हे सामान्य माणसाचं सरकार नाही, हे फक्त उद्योगपतीचं सरकार आहे. आजपर्यंत काँग्रेसच्या काळात कधीही जीएसटी लागली नव्हती आपल्याला जे शेत शेत बियाणे बी बियाण्यावर, पण आज जी परिस्थिती आहे ती उलटीच परिस्थिती आहे सगळी.
पण नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पीएम किसानचे सहा हजार रुपये, त्यानंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं, ते पण सुद्धा सहा हजार रुपये. शेतकऱ्यांना सगळ्या काही गोष्टी देऊन शेतकरी कुठेतरी अस्वस्थ आहे का, असं का वाटते?
सर्वप्रथम द्यायचं ठरलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भाव द्या. कमीत कमी सोयाबीनला हमी भाव देता तुम्ही शेहेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे, शेतकऱ्याचं सोयाबीन विकते बेचाळीसशे. प्रथम जर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेतमालाला हमी भाव दिला, जर शेतकरी जगला तरच आपण जगू शकतो, नाही तर कुणीही जगणार नाही. आणि अठरा हजार मध्ये सहा हजाराचा पहिला हप्ता देतात, अजूनही पीक विमा कुणालाच मिळालेला नाही. सत्तर टक्के लोकांच्या खात्यात अजूनही पीक विमा जमा झालेला नाही. कुणाला बोलायचं तर आचारसंहिता सुरू आहे अशी बरीच कारणे दिली जातात आणि आजपर्यंत पुढेही होण्याचे, अशी जर सरकार असली तर पुढेही काही होण्याचे चान्सेस दिसत नाही.
अच्छे दिन विषयी काय सांगसाल? अच्छे दिन आले अशा प्रकारच्या घोषणा झाल्या, चारशे पारच्या पार होईल अशा प्रकारचा भाजप सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं. नेमकं काय वाटते, अच्छे दिन आले?
अच्छे दिन आले शंभर टक्के, पण अदानी आणि अंबानी या दोनच व्यक्तींना अच्छे दिन आलेले आहेत. बाकी सामान्य व्यापारी परेशान आहे, सामान्य शेतकरी परेशान आहेत. एवढंच नसून तर लष्कराचे सैनिक सुद्धा परेशान आहे. अग्निवीर योजना आणली तर चार वर्षानंतर त्या सैनिकांना काय करावं, कुठे त्याने कुठला रोजगार करावा याच्याबद्दल काही नाही. आज सगळे परेशान आहे. अच्छे दिन कुठल्याच नाही, फक्त उद्योगपती अदानी अंबानीचे अच्छे दिन आलेले आहेत. बाकी सगळे आपल्या जागेवर आहेत, सगळे परेशान आहेत. आज तुम्ही जाऊन बघा कुठे दुकानमध्ये जा, एखाद्या शॉपमध्ये जा, बाजारात फिरा, तुम्हाला कळेल आता सध्या व्यापाऱ्याची काय अवस्था आहे.
शेतकरी पिकला नाही तर बाकी सर्वच गोष्टी ठप्प पडतील असं वाटतं.
हो, शंभर टक्के. शेतकऱ्याच्या प्रथम माझी मागणी, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव द्या. शेतकऱ्यांच्या जर शेतमालाला भाव राहिला, शेतकरी जगला तरच आपण जगू शकतो, नाही तर आपलं अवघड आहे पुढे.
अं, मला सांगा, तुमची एक छानशी कविता सुद्धा रचलेली आहे. नेमकी कविता काय आलं मनात, कशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या कवितेच्या माध्यमातून?
कविता अशी आहे की अशा प्रसंगावर लिहिलेली आहे. कधी काळी काय होतं, दोन हजार चौदा साली ज्यावेळेस मोदीजी येणार किंवा मोदीजीची हवा सुरू होती, तर त्यावेळेस सामान्य माणूस अगदी खुश होता हो, की ठीक आहे बाबा, आता कुठेतरी सामान्य माणूस आज एक चहावाला प्रधानमंत्री होतोय. पण नंतर जसं तो गुजरातून ते आले, पंधरा लाखाचा सूट आला, तर त्याच्यावर मला थोडीशी एक कविता सुचली होती, मी तुम्हाला ती कविता ऐकवतो. हम्म, बहती हवा सा था वो, गुजरात से आया था वो, काला धन लाने वाला था वो, अरे कहाँ गया उसे ढूंढो, हमको देश की चिंता सताती, वो बस विदेश के दौरे लगाता, घूमता फिरता फोटोशूट करता था वो. अरे कहाँ गया उसे ढूंढो, हमको देश की चिंता सताती, वो बस विदेश के दौरे लगाता, घूमता फिरता फोटोशूट करता था वो. हमको बढ़ती महंगाई सताती, वो बस सत्ता का जश्न मनाता, ईडी को साथ में लेके चलता था वो. अरे दाऊद को लाने वाला था वो, नौकरियां देने वाला था वो, कहाँ गया उसे ढूंढो, हमको किसान की आत्महत्या सताती, वो बस अदानी का फायदा कराता, सरकारी कंपनियां बेचते चलाता था वो, सरकारी कंपनियां बेचते चलाता था वो. बहती हवा सा था वो, गुजरात से आया था वो, काला धन लाने वाला था वो, कहाँ गया उसे ढूंढो.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत प्रशांत भाईती, काँग्रेस प्रवक्ता आणि सामाजिक कार्यकर्ता.
अशा प्रकारची यांची ओळख. सर्व समाजाचे प्रश्न असतील, काही असो, आरक्षणचा मुद्दा असो, हे फारसे ऍक्टिव्ह होताना आपल्याला पाहायला मिळाले. मित्रांनो, पक्ष कोणताही महत्वाचा नाही, परंतु काम महत्वाचं आहे. असे प्रेमळ आणि सुजल अशी प्रकारची यांची ओळख. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाचा जरी मुद्दा असेल, यांनी फार वेळेस उचलून धरलेला आहे. काँग्रेस प्रवक्ता जरी असतील, परंतु जरांगे पाटील यांना खूप मानतात, त्यांचे खूप मोठे फॅन आहेत. सुरुवातीच्या सुद्धा काही सभा झाल्या होत्या, त्या ठिकाणी सुद्धा हे उपस्थित होते. hingoli चे काही सभा होत्या, आंदोलन होते, मुकमोर्चे झाले सुरुवातीला सुद्धा.
आंदोलन.
त्यावेळेस